उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्या अनुषंगानं सन्माननीय जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, महानगर प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, तालुका प्रमुख आणि सर्व सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली ही या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि आमदार झाल्याच्या नंतर हे प्रथम आगमन त्यांचं नांदेड नगरीमध्ये होत आहे आणि मतदारसंघामध्ये एवढे प्रचंड कार्यकर्ते अतिउत्साही आहेत आणि सर्व मतदार बंधू भगिनी हे सुद्धा आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार आणि त्यांचं स्वागत, त्यांचं कौतुक करण्यासाठी मोठ्या संख्येने, हजारोच्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते भक्ती लॉन्ज येथे येणार आहेत. आणि मी सर्वांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की उद्या सकाळी सात वाजता नांदेड रेल्वे स्थानकावर सन्माननीय आमदार महोदयांचं आगमन होणार आहे आणि भक्ती लॉनला दहा वाजल्यापासून ते सकाळ सायंकाळी सहा वाजल्यापर्यंत त्या ठिकाणी आमदार साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार आभार आणि त्यांचं या ठिकाणी आभार प्रदर्शन करतील आमदार साहेब मतदार बंधू भगिनींचं, ज्यांनी या उत्तर विधानसभा मतदारसंघावर भगवा फडकवण्यासाठी परिचित, अपरिचित आणि काही सर्व मतदार बंधू भगिनी जे सहकार्य केले तर ते कृतज्ञता या ठिकाणी मेळावा आणि सत्कार समारंभ आमदार साहेबांचा आहे. आणि त्या ठिकाणी मी या आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण भक्ती लॉन येथे माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांचं या ठिकाणी सत्कार समारंभ आणि आभार प्रदर्शन मेळावा आहे, त्या सर्वांनी आपण उपस्थित राहावं ही आपल्याला नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदेड उत्तर मतदारसंघाचे आपले नवनिर्वाचित दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांचं उद्या प्रथमच नांदेड नगरीमध्ये आगमन होत आहे. या आगमनाप्रित्यर्थ आमदार साहेबांकडून मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते ज्या मतदार लोकांसाठी आभार प्रदर्शनाचा एक कार्यक्रम आपण भक्तिलाल सिद्धी साहेबांनी ठेवलेला आहे. आणि त्या तिथं त्याचं कारण असं की म्हणजे अजून साहेबांची भेट सगळ्या लोकांशी झाली नाही किंवा मतदारांशी झाली नाही, मुंबईला जावं लागलं, त्यामुळे आता ते कार्यक्रमामध्ये लोकांची गैरसोय होऊ नये, लोकांना बरं बरं ठिकाणी हुड हुडकायची वेळ येऊ नये, एका ठिकाणी साहेब सग सगळ्यांना भेटणार आहेत. दिवसभर साहेब भक्तिलाल इथे थांबणार आहेत, त्यामुळं मतदारसंघातील जेवढे काही लोक येतील त्यांची सोय होणार, त्या सोयीसाठी आपण तिथं कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि सगळं आमचं एवढंच आव्हान आहे की साहेबांना भेटण्यासाठी इकडे तिकडे कुठेही म्हणजे बेजार न होता साहेब सगळ्यांना तिथं भक्तिलान्सला जमून साहेबांची भेट घ्यावी आणि साहेबांचा सत्कार करावा.